राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस. पूर्ण राज्यात थंडी वाढली असली तरी पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यातील किमान तापमानात घट झाली आहे. वाऱ्याची चक्राकार दिशा आणि अरबी समुद्रात आर्द्रता यामुळे बहुतांश ठिकाणी किमान तापमानात घट झाली आहे. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जिल्ह्यात किमान तापमानात घट होताना दिसत आहे. तसेच येत्या काही दिवसांनी राज्यातील तापमानात आणखी घट होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्र गारठलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे राज्यात गारठा परतलाय. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली आलाय. राज्याच्या किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी घट होण्याचा अंदाज असल्यानं थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि परिसरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली आहे, तर आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये हलक्या पावसासह हिमालयालगतच्या भागात हिमवृष्टी सुरूच आहे. आणखी गारठा वाढणार. तर दुसरीकडे उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कमी झालाय. स्वच्छ आकाशामुळे सूर्यप्रकाश जमिनीवर येत नसल्यानं उन्हाचा चटका कायम आहे. पुण्यातील कमाल तापमान तीस ते चौतीस अंशाच्या दरम्यान आहे, तर किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या आसपास असल्यानं थंडीचा कडाका कमी जास्त होताना दिसत आहे. आज राज्याच्या किमान तापमानात दोन ते तीन अंशांची घट होण्याचा अंदाज आहे. राज्यात गारठा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कमाल तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जळगावात पुन्हा पाऊस. जळगाव जिल्ह्यात थंडीचा जोर वाढला असून पारा आठ अंशापर्यंत खाली आलाय. मंगळवारी जळगाव शहराचं तापमान आठ पूर्णांक दोन अंश इतकं नोंदलं गेलं. भारतीय हवामान खाते व ममुराबाद वेधशाळेकडे ही नोंद करण्यात आली आहे. आगामी दोन दिवस थंडीचा जोर वाढणार असला तरी येत्या अकरा जानेवारीपासून जिल्ह्यात पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.